हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज सात डिसेंबर वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे चंपाषष्ठी. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते आणि दोन डिसेंबर पासनं हे खंडोबाचे नवरात्र जे आहे तर ते सुरू झालं होतं. तर आज सात डिसेंबरला नवरात्रीची समाप्ती होते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबाच्या ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंग स्वरूपात ते प्रकट झाले आणि नवरात्रीचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी हा उपवास म्हणजेच सोडला जातो. सहा दिवस देवांपुढे नंदादीप सुद्धा ठेवला जातो. तर खंडोबा हे अनेक कुटुंब आपले कुलदैवत म्हणून सुद्धा मानत असतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला होता आणि म्हणूनच मल्हारी या नावाने ते ओळखले जातात. तर या दिवशी घरामध्ये तळी भरली जाते आणि आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्व जीवनाचा आनंद मिळावा, त्याचप्रमाणे आपल्यावर येणारी संकट नाहीसे व्हावीत यासाठी आपल्या घरामध्ये या दिवशी तळीही भरली जाते. त्याचबरोबर या दिवसाला नागदिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणून घरामध्ये नागदिवे जे आहेत तर ते सुद्धा लावले जातात. तर या दिवशी घरात नागदिवे लावल्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन दारिद्र्य गरिबी ही दूर होते. तर आता हे नागदिवे कसे लावले जातात, तर या दिवशी आपल्याला बाजरीच्या पिठाचे दिवे बनवायचे असतात. आपल्या घरामध्ये जितके सदस्य राहतात तर त्यांच्या दुप्पट संख्येमध्ये हे नागदिवे बनवले जातात. जसं की घरामध्ये तीन माणसं राहत असतील तर तिघांसाठी सहा दिवे आणि पाच जणांसाठी दहा दिवे अशा संख्येमध्ये हे दिवे बनवले जातात. आणि हे दिवे आपल्या देवघरामध्ये एका ताटामध्ये ठेवून या दिव्यांनी सर्वप्रथम पूजा केली जाते. दिव्यांनी आपल्या देवघरातल्या देवांना ओवाळलं जातं. तर असं केल्यामुळे आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर नेहमी भोळ्या महादेवाची कृपा राहत असते. त्याचबरोबर घरातील प्रत्येक कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतं. तर आज आपल्याला असे हे नागदिवे आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात, कारण हा दिवस आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो आणि म्हणून आपल्या घरातील, आपल्या जीवनातील आणि आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शनिवार चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता ही नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी सहा नंतर ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती अतिशय महत्त्वाची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. जर आपण या वेळेमध्ये उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला दुपटीने फळ हे प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह होत असतील, नवरा बायकोचं भांडण होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील आणि सांगितलेलं ऐकत नसतील, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा तुमच्या संपूर्ण आजारपणामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये जर निघून जात असेल, जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा इडापिडा असेल, जर कोणी आपल्या घराला नजरबाधा किंवा दोष लावलेले असतील तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे घरामध्ये कधीही पैसा हा स्थिर राहत नाही. आलेली लक्ष्मी ही पुन्हा पुन्हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असते आणि म्हणूनच आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर पहा, तुम्ही पाहिलं असेल, जर आपल्या मुलांना एखाद्या व्यक्तीची नजर लागली तर मुलं खूप हट्टीपणा करतात किंवा सारखं सारखं आजारी पडत असतात किंवा बऱ्याच वेळेला मुलं जेवण सुद्धा सोडून देत असतात. झोपेतनं मुलं अचानकपणे दचकून उठतात. एवढंच नाही तर नजरबाधेचा त्रास जो असतो तर तो घरातील मोठ्या व्यक्तींना सुद्धा होत असतो. त्यामुळे व्यक्ती अचानकपणे चिडचिड करू लागते किंवा त्या व्यक्तीच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात आणि म्हणून हा उपाय आपल्याला आज आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. आता खडेमीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती पूजेमध्ये आणि तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी जी आहे तर ती नजरबाधा दूर होण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी असते. आता बऱ्याच जणांना घरामध्ये पिवळी मोहरी जी आहे तर ती नसते, तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा हा उपाय करण्यासाठी घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतर तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या किंवा फुल नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका. तीन अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटी ही आपण आपल्या घरातील गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो. त्याचप्रमाणे तुरटी जर आपण हा उपाय करण्यासाठी वापरली तर आपल्या घरातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे बाहेर निघून जातात. म्हणून एक तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे. आता या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर काळ्या रंगाचा रुमाल असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू ठेवू शकता. या वस्तूंना तुम्हाला गाठ मारायची आहे, त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या घरातील लहान मुलांवरनं तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज तुम्हाला तुमच्या मुलांवरनं सात वेळेला फिरवायची आहे. आता घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल आणि भरपूर त्याला हॉस्पिटल करून सुद्धा कुठलाही ट्रीटमेंटचा फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा ही पोटली तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातल्या कर्त्या पुरुषाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय नोकरी चांगला चालत नसेल, सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला ही पोटली सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. तर घरातल्या प्रत्येक भिंतींना तुम्हाला हे टच करायचे, कारण घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते आणि ती आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतीमध्ये वास करत असते. म्हणून आपल्याला प्रत्येक भिंतींना ही पोटली टच करायची आहे आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं ही पोटली सात वेळेला वरपासनं खालपर्यंत उतरवून घ्यायची आहे. आणि ही पोटली तसंच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे, पुन्हा घरामध्ये आणायची नाहीये. घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये, तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा बाहेर तुमच्या घराच्या बाहेर जी डस्टबिन असेल तर तिथे तुम्हाला ती फेकून द्यायची आहे किंवा घराच्या बाहेर कुठे पुरण्याची जागा असेल तर तिथे तुम्हाला पुरून टाकायची आहे. आणि हे जर तुम्हाला दोन्ही करणं शक्य नसेल तर तुम्ही कापराच्या वडा घ्यायच्या आहेत, एक पेपर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पेपरमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे आणि कापूर टाकून तुम्हाला ही पोटली जाळून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं ही पोटली आपण उतरवणार आहोत. तर नवीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत का, तर नाही, एकच पोटली तुम्हाला बनवायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला या पोटलीचा उतारा आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये तळी सुद्धा अवश्य भरायची आहे. या दिवशी घरात तळी भरल्यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. तुमच्या घरामध्ये जरी खंडोबाचा टाक नसेल तरी काही हरकत नाही, तरीही तुम्ही तळी जी आहे तर ती भरू शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण हे अवश्य करायचं आहे. एकदा तरी मोठ्या आवाजामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण करा, कारण आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती घरातनं बाहेर जाते. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या घराला नजरदोष किंवा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती फक्त बाहेरूनच येते असं नसतं, तर आपल्या घरामध्ये थोडेफार वादविवाद कलह होत असतात आणि जेव्हा पण आपण काही अपशब्द आपल्या घरामध्ये बोलत असतो तेव्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा राहत असते आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा प्रत्येक वेळेला ती वास्तुदेवता तथास्तु म्हणते, पण जेव्हा आपण वाईट गोष्टी बोलतो तेव्हा सुद्धा ती वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा प्रत्येक गोष्ट ही तथास्तु होते तेव्हा घरामध्ये वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. तर नकारात्मकता जी आहे तर ती वाढत असते आणि कुटुंबामध्ये अनेक अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. म्हणून घरामध्ये प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, एकादशीला जे काही उपाय असतात तर ते आपण करायला हवेत, जेणेकरून आपल्या कुटुंबाची प्रगती ही नेहमी होत राहील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.